नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या पूरनियंत्रण रेषेला मागील 4 वर्षांपासून बदलापूर शहरातील नागरिक, राजकीय नेते आणि भूमिपुत्र विरोध करतात. मात्र शासन दरबारी अद्याप याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे भूमिपुत्रांनी आता आंदोलनाचा इशारा दिलाय. गुरुवारपासून हे आंदोलन सुरू करण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष शरद म्हात्रे यांनी दिली. आंदोलनासोबतच आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानावर देखील बहिष्कार टाकण्यात येणार आहे. बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीला अतिवृष्टीमुळे पूर येतो. 2005 मध्ये बदलापूर पश्चिमेला अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलं होतं. त्यानंतर तब्बल 15 वर्षांनी 2019 मध्ये उल्हास नदीला पूर आला होता. मात्र हे पाणी अवघ्या काही तासांमध्ये ओसरलं होतं. त्यामुळे बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदी आणि नाल्यांवर पूर नियंत्रण रेषा, रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन निश्चित करण्यात आली आहे. मात्र या रेषेत बदलापूरमध्ये ज्या ठिकाणी पुराचा काहीही परिणाम होत नाही अशा ठिकाणी सुद्धा ही रेषा निश्चित करण्यात आली असल्याने नगरपालिका हद्दीतील 598 एकर निवासी क्षेत्र आणि ग्रामीण भाग बाधित होत आहे. त्यामुळे शहराच्या विकासाला ब्रेक लागलाय. शासनामार्फत टाकण्यात आलेल्या अन्यायकारक पूर नियंत्रण रेषा दुरुस्त करावी अशी मागणी भूमिपुत्रांनी केली आहे. तसंच गुरुवारपासून नगरपालिकेसमोर साखळी उपोषण सुद्धा करण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष शरद म्हात्रे यांनी दिली आहे.
maharashtra शासनाने उल्हास नदीच्या दोन्ही तीरांवर पूर नियंत्रण रेषा म्हणजे रेड लाईन, ब्ल्यू लाईन आखण्यात आलेली आहे आणि ही रेषा अर्धा शहर काबीज करते आणि त्या रेषेच्या दोन्ही तीरांवरच्या त्या रेषेच्या आतमध्ये संपूर्णतः विकासाला, बांधकामांना परवानगी बंद करण्यात आलेली आहे. या विरोधात आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
आंदोलनाचं स्वरूप कसं असणार?
सरकारकडे तुम्ही मागणी केल्यानंतर काय त्यांच्याकडनं उत्तर मिळालं आणि आता काय भूमिका घेतली तुम्ही?
सरकारकडे आम्ही अशी मागणी केली की 100 वर्षातनं एखाद्या वेळा येणारा पूर आहे तो 100 पण नाही, 2005 साली आलेला पूर हा साधारण 200-250 वर्षातला तरी पुरावा कुठे दिसत नाही की अशा प्रकारचा पूर, त्याच्या अगोदरही पूर आल्याचा ही अपवादात्मक घटना आहे. त्याबरोबर नेहमी येणारा पूर सुद्धा जो आहे तोही काय अर्ध्या शहरावर येत नाही, ती सर्व रेषाही चुकीची आहे. एकतर जिकडे कधीही पूर येत नाही अशा ठिकाणी ती रेषा आहे. दुसरं, पूर येतो म्हणून संपूर्ण शहराचा विकास पूर्णतः बंद केला पाहिजे हे चुकीचं आहे. तर शासनाने काही अटी शर्ती, जशा का जिथे पूर येतो या भागामध्ये बांधकामाचा पाया उंची वाढवला, स्टील घ्या जेणेकरून लोकांच्या घरात पाणी जाणार नाही, अशा काही अटी टाकून आम्हाला परवानगी दिली पाहिजे. नदीपासून काही ठराविक अंतर आहे, साधारण 100 मीटर, हेच नाव विकसित क्षेत्र ठेवलं पाहिजे, पूर्णतः बांधकामांना तिथे बंदी असली पाहिजे. उर्वरित क्षेत्राच्या ठिकाणी सुरक्षेचे उपाय योजून बांधकामांना परवानगी दिली पाहिजे. दुसरं, जो विकास आराखड्यामधील निवासी क्षेत्र आहे ज्याला आर झोन आपण म्हणतो, ही शासनाची आधीची कमिटमेंट आहे आणि त्यामुळं त्या कमिटमेंटवरनं शासनाला मागे हटता येणार नाही, त्या ठिकाणी बांधकामाला परवानगी दिलीच गेली पाहिजे.
तर आता निर्णय काय घेतलाय मतदानासंदर्भातला? किती मतदार बहिष्कार टाकणार आहेत आणि किती गावं, किती शेतकरी याच्यामध्ये बाधित होणार आहेत?
आजपासून या संपूर्ण बदलापूर शहर आणि ग्रामीण परिसराच्या शेतकरी, बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिकांचं आंदोलन सुरू झालेलं आहे. गुरुवारपासून नगरपालिकेच्या समोर आम्ही बेमुदत साखळी उपोषण सुरू करणार आहोत आणि येत्या काही दिवसात जर विविध राजकीय पक्ष आणि शासनकर्त्यांनी जर आमच्या आंदोलनाची दखल घेऊन योग्य उपाययोजना केली नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू आणि साधारण सर्व इथले स्थानिक शेतकरी, सर्व गावं, बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिक मिळून 1.5 लाख मतदानावर याचा परिणाम होऊ शकतो.
यापूर्वी राजकीय पक्षांच्या माध्यमातून आणि बिल्डर्स असोसिएशनच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यात आला, वेगवेगळ्या बैठकासुद्धा झाल्या, परंतु त्यातनं असा ठोस काय असा निर्णय झालेला नाही किंवा त्यातनं काही पॉझिटिव्ह चर्चासुद्धा झालेली नाही. इरिगेशनचे अधिकारी आणि UDचे अधिकारी दोघांची याबाबत नकारात्मक भूमिका आहे. म्हणून हे सर्व ध्यानात घेऊन स्थानिक शेतकऱ्यांनी या ठिकाणी पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीची स्थापना केलेली आहे. त्याचे नेतृत्व आदरणीय शरद म्हात्रे साहेब करतायत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व भूमिपुत्र आणि सर्व बाधित लोक एकत्र येऊन या ठिकाणी आंदोलनाची आज दिशा ठरवलेली आहे. आत्ताच त्यांनी सूचित केलं की परवापासून नगर परिषद समोर साखळी उपोषण करणार आहोत आणि ते बेमुदत स्वरूपात असेल, म्हणजे त्यात म्हणजे लोकसभा निवडणुका वगैरे किंवा विधानसभा, जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी हा संघर्ष चालणार आहे.
प्रशासन जाणून बुजून शेतकऱ्यांवर अन्याय करते असं वाटतं?
प्रशासन जाणून बुजून शेतकऱ्यावर अन्याय करतंय ते म्हणण्यापेक्षा ह्या शेतकऱ्यांची जी भूमिका आहे त्याकडे कुठेतरी प्रायोरिटीने प्राधान्याने बघितलं जात नाही. कदाचित राजकर्त्यांचे जो धोरण आहे, त्यांच्या ज्या प्रायोरिटीज आहेत ते वेगळ्या स्वरूपाच्या आहेत आणि त्यामुळे त्यांना भूमिपुत्रांच्या कडे मागणीकडे लक्ष द्यायला वेळ दिसत नाही.